नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यावधी लटकले. अग्रिमचे 15 कोटी कंपनीकडे पडून खात्याचा घोळ की कंपनीने जाणून बुजून अग्रिम रोखून धरले, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पडला प्रश्न. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर होऊनही हजारो शेतकऱ्यांना अद्याप अग्रिमची रक्कम मिळालेली नाही. यामध्ये ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यवधी लटकले आहेत. शेतकऱ्यांची ही सगळी रक्कम कंपनीकडे पडून आहे. शेतकऱ्यांच्या खात्याचा घोळ की कंपनीने जाणून बुजून शेतकऱ्याचे हे अग्रिम रोखून धरले, असा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. विशेष म्हणजे विमा कंपनीने अधिकारी याबाबत खरे काहीच सांगत नसल्यामुळेही संबंधित शेतकरी चिंतेत आहे. खरीप हंगामात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 7,70,000 शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी पीक विमा अग्रिम मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार भारतीय पीक विमा कंपनीने दिलेल्या याद्यानुसार 7 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिमची रक्कम जमा केली आहे. मात्र जवळपास 50,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 15 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. eKYCमुळे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याचे कंपनीकडून सांगितले जात आहे. या संदर्भात कंपनीने सरकारकडून मार्गदर्शनही मागविले. शेतकऱ्यांना आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यावर अग्रिम जमा करण्याच्या सूचना आहेत. ज्या शेतकऱ्यांनी eKYC नसेल, आधार अपडेट नसेल, जनधन खाते बंद असेल, जनधन खात्यावर व्यवहार झाले नसतील, यासह इतर कारणामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिम रक्कम झाली नसावी असा अंदाज आहे. एका बाजूने असे असले तरी दुसऱ्या बाजूने मात्र ऐन दुष्काळात ही रक्कम अडकून पडल्यामुळे जिल्ह्यातील हजारो शेतकरी हैराण झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांपेक्षा कंपनीचीच अधिक काळजी. पीक विम्यासंदर्भात एकाही अधिकाऱ्याकडे ठोस अशी माहिती नाही. संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांपेक्षा कंपनीचीच अधिक काळजी वाटत असल्याचे सातत्याने स्पष्ट होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हेरिफिकेशनच्या नावाखालीही कंपनी शेतकऱ्यांना वेड्यात काढू लागली. जिल्ह्यातील हजारो शेतकरी अद्यापही विम्याच्या अग्रिमपासून वंचित आहे. आमचा विमा का मिळत नाही याची विचारणा करण्यासाठी जिल्ह्यातील अनेक शेतकरी बीडमधील विमा कंपनीच्या कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहे. यावेळी व्हेरिफिकेशनच्या नावाखालीही कंपनी शेतकऱ्यांना वेड्यात काढत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. तर हे होतं एक अग्रिमच्या बाबतीत महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.